तर आई साडी आणूक गेलेली आज स्पेशल. कशासाठी काय तर पण सांगूया. तर पहिली साडी दाखवते. पाटणकर यांच्याकडे घेतलेली आहे.
रोजचाच दुकान.
सध्या आम्ही जोरदार लग्नच करतो.
गिफ्ट आणलेलाच आहे.
अमोलचा लग्न बघितलं. हे अजून एक गिफ्ट आहे. उद्या एक लग्न. पत्रिका घेऊन घराकडे येलेले आपले सबस्क्रायबर असत त्यांचा.
ये जरा पटकन ये. सोनू, तू घालून टाक.
ये.
तू काय येतो तसं घालून टाक.
ये.
अरे काय शाळेत अभ्यास करू नाही बाबू, नको दिया.
या.
पहिले असे बोटात घालून खाऊ भारी लागत.
आता घेता येईल हा, आता घेता येईल.
नमस्कार, welcome back to our new blog. आणि आजची सुरुवात होते दुपारी. तर आज मी तयारी केली, हातात पिशव्या दिसतात म्हणजे मी बाजारातच चालले. तर जाते कुकर घेऊन, तर कुकरची शिट्टी होत नाही आणि खरेदीसाठी चालली. तर 29ला एक प्रोग्राम आहे, तिकडे जायचं आहे. तर म्हटलं साडी खरेदी करूया. तर कुठची साडी घेते काय ते दाखवते आणि आल्यानंतर पण दाखवते. आणि आज ओंकार नाही आहे, ओंकार बाहेर गेलाय कामानिमित्त. तर बाबू आणि मी जातोय. चला.
A few moments later.
मंडळी, डायरेक्ट आता घराकडे भेटतो. मी इल्लेलो असे, मी नाही होती त्याच्यामुळे आजचो ब्लॉग आईन स्टार्ट केल्यान कसो केल्यान तो तुम्ही बघितलात. तर आई साडी आणूक गेलेली आज स्पेशल. कशासाठी काय तर पण सांगूया. तर पहिली साडी दाखवते. पाटणकर यांच्याकडे घेतलेली आहे.
रोजचाच दुकान. हे बघा, हे एक,
घेतलो किती?
दोन.
हा? दोन साडी घेतल्या नाही.
हे बघ, ही साडी अशी आहे.
साडी म्हटल्यावर महिलांची उत्सुकता जास्त असता.
ही साडी मी बघलेली, एकान घातलेली, त्याचं स्क्रीनशॉट मारले नाही का सांगले मग अशी साडी दाखवा.
गावली तशीच.
आणि सेम कलर आणि तशीच साडी गावली. हे बघ, ही साडी अजून एक होती कस्टमर, तिका हीच आवडली. ही बघा अशी आहे, एकदम मस्त आहे साडी. म्हणजे मस्त म्हणजे माका तर आवडली. हे ब्लाऊज आहे. हा
अरे.
पदर, हे बघा. हे पदर आहे. हा, मस्त.
फॅन्सी साडी म्हणतात त्याका. अशी सारखी घडी करू आता परत. आणि अजून एक हा, हे बघा, ही साडी मी मागच्या वेळा बघून इलेलं आहे, जेव्हा आम्ही दिवाळीची साडी घेऊन गेलेलो ना तेव्हा ती घेऊची होती बघा साडी. हे बघा, हे एका कल्याणी कॉटन म्हणतात ही साडी. हे बघा अशी आहे मस्त.
भारी.
आणि हे बघ पदर असा मस्त एकदम भरलेलं पदर आहे. हे बघा असा आणि असंच हिरो ब्लाऊज पीस. ही साडी तर असं वाटतच नव्हता ही मिळत. ही पण तेव्हा बघलेली होती, दिवाळीत बघलेली साडी होती. मागच्या वेळा गेले तेव्हा माका कलर दिसाक नव्हतं, तर दिसले पहिल्यांदाच असे, म्हणजे जे मी बघलेलं बघलंय आणि माका जे आवडले तसे साडी मिळाले.
किती घेतलं हे?
हा, हे आता भाच्याच्या लग्नाचं, ह्या लग्नाचं नाही, घराचे घराचे ह्या वास्तुशांती आहे. नवीनच घरात रवाक जातली. मुंबईक असता तो, सावंतवाडीत जमीन विकत घेऊन घर बांधले ना, आणि तर गृहप्रवेश आहे त्या दिवशी 29साक, तेव्हा जाऊचा.
आणि दुसरी?
दोघांपैकी एक घालूची. आणि लग्न होत ना आता, आता ह्या महिन्यात लग्न आहेत लागोपाठ. गुरुवारी एक लगीन आहे, त्या एक घालतलंय, ही ही घालतली. ही आता उद्या शिवाक देतलंय. तिका सांगतले ब्लाऊज दे म्हाका बुधवारी, गुरुवारी ही घालूक वतली. आणि ही साडी
सध्या आम्ही जोरदार लग्नच करतो.
गिफ्ट आणलेलाच आहे.
अमोलचा अमोलचा लग्न बघितलं, हे अजून एक गिफ्ट आहे. उद्या एक लग्न, पत्रिका घेऊन घराकडे येलेले आपले सबस्क्रायबर असत त्यांचा. आणि परत माझ्या मित्रांची, गावातल्या मित्रांची पण लग्न असत, म्हणजे मित्रांच्या बहिणींची लग्न असत.
असा सगळी झाली ती मित्रांच्या बहिणींचीच झाली. आता फक्त त्याच्यात एक अमोलचा झाला तर एक आणि उद्याचा आहे जेंट्स नाही तर त्या दिवशी आडलीत झाला ता मित्राच्या बहिणीचाच, कणकवलीक झाला तर टॅटू स्टुडिओवाल्यांच्या बहिणीचा होता.
आणि उद्याचा.
आता गावात पण असत ती एक असं त्यांच्या वर्गातली मैत्रीणच हा.
येस, माझ्या वर्गात म्हणजे चुलत बहीण म्हटलं तरी चालतं.
चुलत बहीण लागतं, पालवच आमची.
आमचा एकच सरनेम.
आणि अजून एक असं ते दादा याचा मित्र त्याच्या बहिणीचा.
मित्र माझा क्रिकेटचो पहिल्यापासून जो आमच्याच गाव, तो पण आमच्याच गावात, तो पण एकदम खास.
म्हणजे त्यांची
तर त्या पण लग्न आता ह्याच 2-4 दिवसातच असत.
गुरुवारी आणि एक सोमवारी परवा.
मोठी गोष्ट याच्यावर आता नाव घालूचा. या उद्याचा गिफ्ट असा, उद्या द्यायचा. दिव्या.
हे दिव्यान आणला ना, दिव्यान आणून सांगितलेलं गो नाव घालायचं.
ये ये गो.
अगं तू घाल, माझा अक्षर वाकडा तिकडे येता बरं नाही ना.
ये घाल, चल बाजू ठेवा मग.
अगं घाल, खेका भाव खाता.
धर.
मोठा त्याच्यामुळे काय झाला, ह्यो पेपर आहे ना तो असं
पेपर निघता बाईकवर आणताना.
त्यांच्या बरोबर असं ह्या करूक नाही, पॅकिंग करूक नाही, त्याका सेलो टेप लावू.
पॅकिंग म्हणजे मोठा असल्यामुळे व्हॉइसवर या झाला. दिव्या.
आणि गाडीवर ना आणल्यान ना.
ये.
ये जरा पटकन ये. सोनू, तू घालून टाक.
ये.
तू काय येतं तसं घालून टाक.
ये.
अरे काय शाळेत अभ्यास करू नाही.
दे, मी घालते.
लिहू वाचू येणार नाही तशी करतात.
मी घालते. इतके बोलवून येणार नाही मागा काय देते मग तुमका बघ.
तू घालतो. दादाचं अक्षर बघा.
माझा अक्षर नॉर्मल असा.
मुळदे पावसात मुळदे टाक.
नको, झाला. Omkar palove vlogs खूप झाला. त्याच्यावर खाली ह्या असा सरसरता.
चला.
झाला लिहून. यांका सांगू नको आता, मागण्याने काय एक घेऊन देऊचंही नाही.
दोघांक काय नाही. मी मागेला माका दी.
तुका देव होते मागे, तुका घेऊन जा मागे नाही.
धर, ठेवून दे, हेच ठेवूया.
हय नको, हे बघ.
दिव्या, एखादा ओढणी तरी घालून ठेव काहीतरी.
साहेब खेळतात.
हा? तो येता थोडे. तोपर्यंत असून द्या सर, झाकून ठेवूया का नाही?
हय टॅकान आम्हीच टॅका मोडून घालू.
आता मी साडी घडी करून ठेवते.
येस.
मस्तपैकी.
पप्पा काय अजून येऊक नाही, भाड्याक गेलेत.
अखेरी.
अखेरी.
केवस करेल ना त्यांच्यासोबत. एकदा घडी इसकली काय परत घडी तशी जाणार नाही. उद्या पप्पाकडे देऊ काय सांग ध्यान दे.
सकाळी. आणि कुडामध्ये मस्त मोठे मॅच चालू होत 1 लाखाचे, ते सध्या आम्ही लाईव्ह बघतो यूट्यूबवरती, त्यात चालू असा.
हो, थंय गर्दीत जाऊन
मस्त. आणि गर्दी म्हणजे लांबना बघूचा लागतला, थंयना बघूची मजाही वेगळीच असता. पण आता थंडी सध्या चालू आहे जोरदार, घरात मस्त बघू मिळतं, बघू शकताय सगळं एकदम.
आणि क्लिअर दिसत पण नाही. इतके क्लिअर दिसत नाही ते ना.
लांबनाच बघूचा लागतं, ग्राउंडचं एकदम डिटेलिंग असं दिसताला.
त्याच सांगते, पण घर बसल्या व्यवस्थित बघू शकतो.
तर मस्त भारी वाटतात बघू, काय भारी वाटतात. कुडाची टीम प्लेअर असत सगळे मस्त, बाहेरचे पण असं लांब लांबचे.
वायफायचा फायदा नाही.
लाजरी लाजरी काहीतरी असा आयोजक.
लाजरी ग्रुप.
मस्त डॅझलिंग गोवाची मॅच चालू आहे आता. पहिले.
जात शिरो.
अरे रे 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 रे, तुका बोलवक नाही. ते बघ, तडे तडे तिकडे.
बघता
बघा. तुझं काय विषय ते किती आरडत ह्यो मारामारी करून येता कोणाकडे बघ.
ह्याच्या का जड तडे लागला.
कळला मला, कळला गप. अरे बापरे.
नळ ये.
झिंगरू.
वाट बघता, आज बाहेर जाणार नाही, थंडी लागता अशी वाटतं.
काय आला? चल चल. काय आला? काय आला?
वास घेतो.
काय आला रे?
टायर जळतात तसं.
बापल्या. ओ बाप्या. काय आला?
तुला जायचं त्याच्यावर चित्र दिसली तर वर वर काढतो डायरेक्ट.
काय आला?
बरोबर 5 जणांका 5च. बाबू नको दिया.
या.
पहिले असे बोटात घालून खाऊ भारी लागत.
आता किती येईल? हा, आता किती येईल?
तो
काय आला?
जिमिक दी खातलो दुई बारको दी, ठेव ठेव. घे जिमी, घे घे.
नको नको.
बटरा गेलो तो. घे रे, घे रे, तू लादा नको, घे.
हा मी काय मारतोय का तुका?
काय घातला?
मॅच बघता बघता म्हणजे आपलं जेवणाचं पण टायमिंग झालेलं असा.
काय लोणचं हवं? काय लोणचं देऊ?
ह्या नको, मिरच्याचं लोणचं दे.
गोडा लोणचा.
बाबू,
माका गरम पाणी
तर जेवण असा असा चिटक्याची भाजी आहे आपल्यासाठी आज.
गरम पाणी दादाचा आणि माझा.
ह्या काय डाळ आणि चपाती.
तिखट.
तिखट केला.
ह्या गोडा लोणचा ना.
तुका मिरचीचा हवा मा?
हा, मिरच्याचं दे. ह्यो बाहेर आतो बघ.
तो मजा मारता जिमी बरोबर.
बनी.
हो, नाही नाही, बनी बाहेरच हा.
मग दरवाजा उघडा तो खरं वाटेक लागत.
दुसरो दुसरो.
आपल्यासाठी मिरचीचा लोणचा असा मस्त.
अरे
थांब थांब थांब, पाणी ओतला.
आणि आईन वतलं नाही तर.
होय रे.
ओतलं.
हय दे हय.
कडकडीत पाणी आहे टोपातला ना नुसता ग्लास भरून दिव्या.
बरं बरं बरं.
तू नाही नाही बाबा.
तो बघ, दार उघडले.
कडकडीत.
वाईट नुसता कडकडीत पाणी घेऊन ये.
तुका कडकडीत आता.
गरम पाणी भरलेला तुका आणि पप्पांना पाणी घे.
नाही हा काय धगधगीच
चला या मंडळी, जेवण करूया मस्त.
थंडी आहे आजकालच्या पेक्षा.
माका थंड.
थंड आहे आज, जरा गरम लागतं.
ती बाहेर येऊक नाही हो, खोली येत ना दिव्या. स्वेटर घालून फिरत थंडी नाही.
अरे तसं नाही, पण रोज खूप थंडी लागता ना.
असा कडकडीत
ए तू बघ.
गेलो ना तो रस्त्याच्या पलीकडे वाटतो नाही तर.
जिमी.
घेतलं तू तिखट ह्या लोणचा घेतलं.
गरम पाणी घेतला मा.
चपाती होई कोणा बाजू.
मस्त.
तू तुका होई खातलो तू.
ठेव.
काय काय लहान तुकडं.
जरा.
जेवूक बसा चला. बनी जिमी थोडे धाम.
ध्यान पकडे, ध्यान पकडे दे.
गो बनी खया.
बनी हो बघ.
बाहेर हा.
असा मग यो बघ काय करता तो.
बघ बघ.
तो नाही ऐकाचो, चल मारीन तुका.
तो तुका डावली मारतो दिव्या.
चावतलो मग तो.
खोलीत टाक.
हात धुऊ गेला बघ.
डाव्या हातीत घे आणि दादाच्या खोलीत टाक.
अगो कडी घालून घे.
आई.
नाही बनी.
तुझो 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 आवाज ऐकणार का तो लांब पळा घरात ना.
गो बाई बनी बाहेर हा, त्याचा हात
गो.
त्याका चिरडूक नाही मी, आपणच ह्या केल्या.
गावलो.
सोड सोड, खेळतो तो
जा
कडी नको
रवानी
जा जा.
घालू.
पडलंच तो हे थांबाचोच नाही तो बघ.
अरे रस्त्यावर जाता तो बघ, त्या कुत्रे धरतरी ना.
कोणतो कुत्रो धरीत त्याका हान आणि
अरे खोली टाक आणि हात धु.
दादाच्या खोलीत टाक.
दुसरी मॅच लागली.
हात धुकच लागले ते.
हा.
झालो आव.
कडी घालून घे.
जेव ना.
या पोरग्या सांभाळूक परवडता पण तो एक नको हा. अजिबात ऐकणार नाही. माका वाटतं मी त्याच्या पासून आराडते ना, अर्ध्या वाडीत ऐकायला जातात. अख्खो दिवस आरड.
आई मंडळी सकाळपासून आरडतो तो थांबणार नाही जाग्यावर. तो चिऱ्यात केळीत आणि वाडीत.
करडात खय पाणी कडकडीत हवया. तुका येतं खा, एकदम मस्त आहे कडकडीत.
आपण जेवणावर फोकस करूया या.